स्टिकचा वापर करा. तुमच्याकडे जर स्टिक्स नसेल तर नो प्रॉब्लेम. तुमच्या घरी दांडू असेल किंवा पाईपचा तुकडा असेल किंवा स्वीपरचा पण एम्प्टी स्वीपर खराब झालेला जर दांडू असेल, त्याचा प्लास्टिकचा पाईप असेल तरी तुम्ही घेऊ शकता. याने एक्झरसाईज करू शकता. यामध्ये दोन्ही प्रकारचे एक्झरसाईज करता येतात तुम्हाला. कॅलरीज बर्न पण करता येतात आणि स्ट्रेचिंग देऊन पण. स्टिक हातामध्ये पकडा, राईट अँड लेफ्ट टर्न करायचा. यामध्ये होल्डिंग घ्यायची आहे. सेम अपोजिट होल्डिंग घ्या. होल्डिंगची काउंटिंग 10 घेऊ शकता तुम्ही. याने कमरेला ट्विस्टिंग होते, जेणेकरून कमरेचे फॅट तुमचे बर्न होतात. राईट अँड लेफ्ट घ्या, परत रिपीटमध्ये घ्या. Yes, right and left, 1. Yes, continue करत राहा तुमचं तुम्ही. राईट अँड लेफ्ट, जेणेकरून कमरेची ट्विस्टिंग झाली पाहिजे, कमरेचे फॅट बर्न झाले पाहिजेत. या एक्झरसाईज स्लोली सावकाश घ्यायचे. 10 ते 15 काउंटिंग तुम्ही घेतली पाहिजे. स्लोली सावकाश करा, प्रॉपर करा. आता एका बाजूला कोणत्याही होल्डिंगमध्ये घ्या, हा स्टिक हातामध्ये घ्या, वरती घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. श्वास भरून घ्या. काठी तुमच्या शोल्डरवरती ठेवा, मागून दंडाच्या वरती बरोबर ठेवा. उजवा पाय वरती घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा.
काउंटिंग 20 दिलेली आहे. तुमचा स्टॅमिना जर जास्त असेल तर तुम्ही यापेक्षाही माझ्या काउंटिंगपेक्षाही काउंटिंग तुम्ही जास्त करू शकता. श्वास भरून घ्या, तोच पाय साईडला घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6. उजवा पाय सिक्वेन्स होती तर उजवाच पाय साईडला घ्यायचा आहे. काही थोडंसं एक दोन महिलांचं नवीन असल्यामुळे थोडंसं रॉंग होतं, तरी कोऑपरेट करा, नो प्रॉब्लेम. आता same opposite, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. 20. Relax. श्वास भरून घ्या, ब्रिदिंग घ्या, 10 सेकंडचा ब्रेक. आता सेम अपोजिट तोच पाय तसाच पण फक्त साईडला घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. Relax. Breathing घ्या. आता क्रॉसमध्ये alternate change. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. याने सर्व पायाचे पेन कमी होतात, सायटिकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, फॅट बर्न होतात. डेली तुम्ही प्रॉपर घरी बसल्या ठिकाणी ह्या एक्सरसाइज करू शकता. यामध्ये परत एक वेळेस शोल्डरवरती स्टिक तशीच ठेवा काठी आणि राईट अँड लेफ्ट टर्न घ्या. दोन्ही पायांमध्ये 2 फुटं इतकं अंतर ठेवा. येस, यामध्ये बी 10-20 काउंटिंग तुम्ही घेऊ शकता.
आता श्वास भरून घ्या. यामध्ये उजवा पाय, आता यामध्ये डाव्या पायाची सिक्वेन्स आहे, तो एक पाय बेलीफॅटला धक्का मारा, तोच पाय सरळ स्ट्रेट, काउंटिंग 20. बोलण्याच्या ह्याच्यामध्ये थोडीशी काउंटिंग मिस्टेक होते, तरी तुम्ही तुमच्या जास्त काउंटिंग घेतलात तर तुमच्या एक्झरसाईजमध्ये वेगवेगळ्या एक्झरसाईज जर शरीरासाठी रोज रोज तुम्ही वेगवेगळ्या एक्झरसाईजचा उपयोग करून शरीराचे फॅट बर्न करू शकता. Same opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 20 counting घ्या. यानंतर स्टिक साईडला ठेवा, दोन्ही हात सावकाश गोल फिरवून घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same opposite घ्या, जेणेकरून स्टिकचा वापर जास्त वेळ केल्यामुळे हात थोडेसे आकडल्यासारखे वाटतात किंवा थोडेसे पेन वाटल्यासारखे वाटते. यासाठी रिलॅक्स होण्यासाठी ही एक्झरसाईज घ्यायची आहे आपल्याला. 10 10 काउंटिंग. यानंतर थोडेसे मानेचे एक्झरसाईज घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Bending. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Turn घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मानेला सावकाश गोल फिरवून घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जेवढी समोर मान झुकवताय तितकीच मान पाठीमागे पण झुकवली पाहिजे, तर मानेच्या स्नायूंना प्रॉपर स्ट्रेचिंग होते. छोटे छोटे मानेचे आजार कमी होतात, मान दुखणे, शोल्डरचे पेन कमी होतात. सेम अपोजिट घ्यायचा यामध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. Slowly सावकाश रेस्ट घ्या. त्यानंतर उजवा हात डाव्या कानावरती ठेवा, मानेला उजवीकडे खेचून घ्या, डावीकडे फुल स्ट्रेचिंग होऊ द्या. 1 2 3 4 5. तसाच हात खाली पुश करा मॅटकडे, जेणेकरून स्नायूंना ताण पडला पाहिजे. 1 2 3 4. Same opposite 5 5 किंवा 10 10 काउंटिंग तुम्ही घेऊ शकता याचे. 1. दोन्ही हात समोर घ्यायचे आहे, जेणेकरून कुबडच्या भागाला स्ट्रेचिंग, चेस्टचे फॅट कमी करण्यासाठी. 2 3 4 5 6 7 8 9 10. बॅकला स्ट्रेच करा. 10च्या नंतर होल्डिंग घ्या, त्याच्यामध्ये कंटिन्यू सतत तुम्ही हलवलं पाहिजे. ह्या काउंटिंगच्या नंतर ती काउंटिंग घेतली पाहिजे. रिलॅक्स घ्या, थोडंसं स्ट्रेच करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. येस, ह्या पद्धतीने मी सांगितलं होतं तुम्हाला, तुम्ही थोडीशी चुका केलात, नो प्रॉब्लेम. चला रिपीटमध्ये घेऊ शकतो आपण. 10 10 20 20 काउंटिंग तुम्ही करू शकता. Shoulder rotate. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Shoulder up and down. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax.